Anjangaon Surji तालुक्यातील दहिगाव रेचा येथील रुपाली सावळे वय 35 या सकाळी 8 वाजता कटोरे नामक यांच्या शेतात तूर निंदण्यासाठी गेल्या होत्या. त्यांच्यासोबत आणखीन काही 9 महिला मजूर सोबत होत्या. शेतात विद्युत पुरवठा करणारा 11 केव्ही इलेक्ट्रिक तार खाली पडलेला होता. ही महिला लघुशंका करीत जात असताना खाली पडलेला तार महिलेच्या पायात अडकला. जिवंत विद्युत तारेचा झटका लागल्याने या महिलेचा तडफडून मृत्यू झाला. इतर महिलेने सतर्कता बाळगून त्यांची प्राणहानी थोडक्यात बचावली. या घटनेची माहिती पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जीला देण्यात आली. पंचनामा केल्यानंतर गावकऱ्यांनी व प्रहार संघटनेचे उपजिल्हा प्रमुख शंभू मालठाणे, बाला शेरकर यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी थेट मृतदेह महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कार्यालय अंजनगाव सुर्जी येथे दफनविधीसाठी आणला होता. या प्रकरणातील संबंधित इंजिनियर व तांत्रिक लाईनमन यांच्यावर मनुष्यवध्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी गावकऱ्यांची होती. विद्युत कार्यालयासमोर मोठा पोलीस बंदोबस्त दिसून आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अधिक पोलीस कुमक जिल्हा स्तरावर मागवण्यात आले होते. हद्दीतील सर्व पोलीस स्टेशनचे ठाणेदार, कर्मचारी अंजनगाव सुर्जी राज्य वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बंदोबस्त होता. शिवसेना उद्धव साहेब गटाचे आमदार गजानन लवटे यांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून योग्य ते कारवाई करून मृत कुटुंबाच्या परिवाराला आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिले. नंतर प्रेत शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी येथे हलवण्यात आले. महाराष्ट्र राज्य Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
ते जे एक महिला शेतात काम करण्यासाठी गेली होती आणि तिला शॉक लागून तिचा विद्युत शॉकने मृत्यू झाला. याच प्रकरणातील त्या लोकांनी, सर्व महिलांनी प्रेत या ठिकाणी आणलेला आहे. आपण बघू शकता की माझ्या मागे जे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, शंभू मालठाणे, बाला शेरेकर आणि इतर सर्व प्रहारचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे प्रेत या इथं आणलेलं आहे. पोलिसाचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. हे सर्व पोलिसांना या प्रेत आतमध्ये घेऊन येण्यास पोलीस मनाई करत आहे, पण नागरिकांचा आरोप असा आहे की हे सर्व जे प्रेत आहे, हे प्रेत आतमध्ये या ठिकाणी दफन करावं आणि सावळे नामक ज्या महिलेचा मृत्यू झाला, त्या सावळे नामक मृत्यूच्या या ठिकाणी बघू शकता की किती मोठा जमा या ठिकाणी झालेला आहे. अंजनगाव सुर्जी इलेक्ट्रिक बोर्डाची घटना आहे आणि दहीगाव शेत शिवारात जे प्रकरण झालेलं आहे, त्या प्रकरणात ह्या महिला इथे जमा झालेल्या आहेत. या महिलांची एकच मागणी आहे की संबंधित इलेक्ट्रिक बोर्डाचे अधिकारी जोपर्यंत त्यांच्यासोबत चर्चा करणार नाही तोपर्यंत इथं आलेलं प्रेत आहे, हे प्रेत मी या प्रेतमध्ये हे प्रेत उचलणार नाही. कॅमेरामन आपल्यासोबत आपल्याला दाखवू शकतो की या ठिकाणी जे जमा झालेलं आहे, जमा झालेलं आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. याला सांगा, मी सगळे हँडल
असतील, लोकांना या ठिकाणी जमा झालेले आहे. महाराष्ट्र न्यूज.
सगळे.